आज आपण बनवणार आहोत शेवयाचा उपमा. त्याच्यासाठी आपण गरम तेलामध्ये शेवया भाजून घेणार आहोत. थोडासा ब्राऊन कलर आला की साईडला काढून घ्यायचा. गरम तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा. त्याच्यानंतर कांदा ॲड करतोय आपण. कांद्यासोबतच बटाटाही ॲड करायचा, म्हणजे छान कुक होतो. लसूणाची पेस्ट टाकली आहे आणि कांदा तो छान परतून घ्यायचा. नंतर टोमॅटो ॲड केला आहे. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. धने जिरे पूड, लाल तिखट आणि थोडीशी हळद ॲड केली. चवीनुसार मीठ ॲड केले. कोथिंबीर ॲड करायची आणि छान परतून घ्यायचा मसाला. शेंगदाणे पण ॲड केले. आता 1.5 ग्लास पाणी ॲड करणार आहोत आपण. त्याच्यानंतर भाजून याला उकळी फुटली की भाजून घेतलेल्या शेवया ॲड करायच्या. 5 मिनटं याला वाफ येऊन द्यायची, म्हणजे आपल्या शेवया छान तयार होतात. तुम्ही सकाळी घाईच्या वेळेला हे शेवयाचे उपमा बनवून टिफिनला पण देऊ शकता. मुलं खूप आवडीने खातात. अशा प्रकारे आपला तयार.